IBPS TCS company अंतर्गत घेण्यात येणाऱ्या सरळ सेवा पदभरती परीक्षेत होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या चौकशीच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. शहरातील महात्मा फुले पुतळ्यापासून मुख्य रस्त्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी खाजगी ऑनलाईन कंपन्यांद्वारे घेण्यात येणारी पदभरती प्रक्रिया रद्द करून ती MPSC आयोगामार्फत घेण्यात यावी, शिक्षक भरती एकाच टप्प्यात 67,000 रिक्त पदे भरण्यात यावीत, पेपरफुटीवर कठोर कायदा करावा, स्थानिक परीक्षा केंद्र देण्यात यावे, यावर्षी देखील पोलीस भरती झाली पाहिजे आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
वारंवार मागील जे पेपरफुटीची मालिका सुरू आहे ती बंद व्हायला तयार नाही. एकीकडे राज्याचे संबंधित मंत्री महोदय कुठल्याही प्रकारे वर्तमानातील पुरावे घ्यायला तयार नाहीत, पण स्वतःचे कारसेवक असल्याचे पुरावे वर्तमानपत्रातून देत आहेत, पण विद्यार्थ्यांच्या पेपरफुटीच्या भविष्यावर उठलेल्या प्रश्नावर त्यांना वर्तमानातले पुरावे नकोय. एकंदरीत विद्यार्थ्यांचं गुणवत्ता सिद्ध करूनही भविष्य टांगणीला लागले. सारथी भारती महाज्योती संशोधक जे विद्यार्थी या देशाचं भविष्य आहे त्यांनाही सरसकट फेलोशिपच्या माध्यमातून चाळणी परीक्षेत 2 वेळा गोंधळ झालाय. एकंदरीत राज्यात शिक्षक भरती शिक्षकाविना मुले शाळेत जात आहेत. एकंदरीत या राज्याच्या शैक्षणिक व्यवस्थेचं चित्र विदारक झालंय. हा मोर्चा संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने होता. येत्या काळात अशीच जर या महाराष्ट्राच्या व्यवस्थेची वाटचाल राहिली तर यापुढे या युवकांचा उद्रेक पाहायला मिळेल. याचना नाही, या संघर्ष होगा, तांडव बडा भीषण होगा.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.